भारतीय जनता पार्टीच्या मुंबई प्रदेश कार्यालयासमोर आपण आहोत. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र एकवटलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे युवा आमदार, अर्थातच धुळे ग्रामीणचे युवा आमदार राम भदाणे, राघवेंद्र पाटील आपल्या सोबत आहेत. रामदादा, प्रथमतः तुमचं अभिनंदन. अतिशय कमी वयामध्ये आपण जी विजयश्री खेचून आणलेली आहे, खऱ्या अर्थाने आज महाराष्ट्रातील युवा नेतृत्व म्हणून आपल्याकडे पाहतो आहे. तब्बल 10 वर्षापासून सत्ता असलेल्या व्यक्तीला पराभूत करून आपण एक वेगळा इतिहास निर्माण केलाय. धुळे ग्रामीणचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा धुळे ग्रामीणचे भारतीय जनता पार्टीचे पहिले आमदार म्हणून आपलं नाव हे सुवर्णाक्षरांनी लिहिलं जाणार आहे. काय सांगाल?
महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टीच्या तर्फे 32 वर्षाच्या तरुणाला इथं संधी मिळाली. त्या संधीचं सोनं धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील तमाम जनतेने ते करून दाखवलं. मला इथं 32व्या वर्षी विधानसभेमध्ये आवाज उठवण्यासाठी त्यांनी मला निवडून दिलं. एवढं मोठं काम हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकतं आणि या पार्टीच्यासाठी शेवटपर्यंत आम्ही लढणार आहोत.